नमस्कार. आता अभिजितच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून घरात पूजा घातली जात असते. त्यासाठी गुरुजी देखील आलेले असतात. आता पौर्णिमा म्हणते, अभिजितच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तुम्ही ही पूजा घालताय ना, मग या पूजेत सुद्धा मी माझं गाराणं घालणार आहे. आणि तिथे समोर बसते आणि म्हणते, जसा माझा नवरा गेला आहे, जसा माझा नवरा गेला आहे आणि हिने मला विधवा केला आहे, तसेच ही भूमीसुद्धा विधवा होऊ दे आणि तिचा देखील नवरा जाऊ दे. आता तिचा नवरा बाहेर गेला आहे, तो परत घरात येऊच नये, तिकडेच त्याची काहीतरी व्हावं आणि तो घरात येऊ नये. आता मात्र पौर्णिमा असं बोलत हसत असते आणि तिचं ते बोलणं ऐकून भूमीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सगळ्यांनाच धक्का बसतो. आजी, मनू, अथर्व सर्वेच हादरतात. ही अशी काय बोलते मूर्खासारखी. आता भूमी पुढे येते आणि जोरात पौर्णिमाच्या सनसनीत कानाखाली देते आणि म्हणते, मूर्ख आहेस का तू, काही काय बोलतेस, अगं जरा डोक्यावर पडली आहेस का? जर आकाशला काही वाईट साईड बोललीस ना आणि त्याचं काही वाईट साईड झालं ना तर मी तुझा जीव घेईन पौर्णिमा. आता मात्र भूमीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आकाश हा कामासाठी बाहेर आलेला असतो आणि त्याच्या मागून एक गाडी येत असते. आकाशची गाडी पुढे आणि मागून एक गाडी येत असते आणि आकाशच्या गाडीला मागची गाडी ठोकणार तेच आकाशला दिसतं आणि आकाश लगेच गाडीतून उतरून त्या मागच्या गाडीच्या इथे येतो आणि गाडीत बघतो तर दुसरा तिसरा कोणी नसून तर तो अभिजित असतो. आता मात्र आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, अभिजित तू मला उडवण्याचा प्रयत्न करत होतास, माझा ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न करत होतास, म्हणजे तू मला स्वप्नात येऊन सांगितलंस की तुझ्या आत्म्याला शांती नाही लाभली आहे, तू रागिणीला घरात आणलंस तर आत्म्याला शांती लाभेल, हे सगळं खोटं होतं, म्हणजे तू जिवंत आहेस. तू आणि त्या रागिणी पटवर्धननी हा मिळून केलेला प्लॅन आहे. मी तुला आता रंगेहात पकडला आहे अभिजित, चल आत्ताच्या आत्ता मी तुला पोलिसांच्या ताब्यात देतो, पोलीस देखील तुला शोधत आहेत. म्हणून आकाश हा अभिजितला धरतो, गाडीत भरतो आणि फरफटत त्याला पोलीस स्टेशनला आणतो. आता पोलिसांना अभिजितला बघून देखील धक्काच बसतो. पोलीस देखील हादरतात की हा माणूस जिवंत कसा, आम्ही त्याला एवढं शोधलं आम्हाला नाही सापडला, पण ह्या आकाशला सापडला. तेव्हा आकाश ACP साहेबांना सांगतो, हा माझा ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न करत होता पण मी याला पकडलं. तेव्हा ACP Gaikwad अभिजितला आत टाकतात आणि म्हणतात, आता तुला थर्ड डिग्री देऊनच तुझ्याकडून सगळं सत्य ओकून घेणार. तू नक्की असं का केलंस, कशासाठी आणि का आकाश आणि भूमीला तू त्रास देतोयस, हे सगळं सगळं तुला आता बोलावंच लागणार आहे. तर इकडे पूजा चालू असते आणि आकाश हा सुखरूप घरी येतो. आता आकाश सुखरूप घरी आलेला बघून भूमीला आनंद होतो. भूमी उठून धावत जाऊन आकाशला मिठी मारते. आकाशला समजत नसतं नक्की काय झालंय, भूमी अशी का वागते. तेव्हा लगेच पौर्णिमा आकाशकडे बघते तर आकाश हा सुखरूप असतो. पौर्णिमाला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा लगेच आजी म्हणते, बघितलंस का भूमी, कावळ्याच्या शापाने गाई गुरं मरत नाही. अगं कोणीही कितीही काही बोललं तरी कधीही आपलं वाईट होणार नाही, कारण आकाशने कधी कोणाचं वाईट केलंच नाही, आकाशचं सुद्धा वाईट होणार नाही. माणसाची कर्म चांगली असली की माणसाला चांगलंच फळ मिळतं. तेव्हा भूमी म्हणते, हो ना आजी, वाईटाचं नेहमी वाईटच होतं आणि चांगल्याचं चांगलंच होतं. माझ्या आकाशने कधीच कोणाचं वाईट केलं नाही किंवा चिंतलं नाही, मग देव माझ्या आकाशचं वाईट का करेल? आता मात्र पौर्णिमाला राग येतो. पौर्णिमा तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.